आपल्यापैकी अनेक जण रोज स्वप्न पाहतात, पण तुम्हाला माहीत आहे का, काही स्वप्न ही फक्त कल्पना नसून देवाने दिलेले संकेत असतात. स्वप्नशास्त्र सांगतं, काही चिन्ह दिसली तर धनप्राप्ती आणि भाग्यवृद्धी निश्चित असते. नंबर एक, सोने, चांदी किंवा दागिने पाहणे. धनप्राप्ती आणि मान सन्मान मिळवण्याचं लक्षण. लवकरच आर्थिक वाढ किंवा मौल्यवान वस्तू मिळू शकते. नंबर दोन, स्वच्छ पाण्याचा झरा किंवा नदी पाहणे. शांती, आरोग्य आणि आर्थिक प्रवाह वाढण्याचं चिन्ह. तुमच्या जीवनात समृद्धीचा प्रवाह सुरू होणार. नंबर तीन, देव किंवा देवी लक्ष्मीचं दर्शन. सर्वात शुभ स्वप्न. देवी लक्ष्मीचे दर्शन म्हणजे अचानक धनप्राप्ती किंवा आर्थिक प्रगतीचा मार्ग उघडणे. नंबर चार, स्वप्नात मंदिरात प्रवेश करणे किंवा घंटा वाजवणे. नव्या शुभ काळाची सुरुवात दर्शवते. मनातील नकारात्मकता नष्ट होऊन धनवृद्धीचा मार्ग खुला होतो. नंबर पाच, पिकलेली शेती, धान्य किंवा फळ पाहणे. संपन्नतेचं आणि श्रमाचं फळ मिळण्याचं चिन्ह. केलेल्या प्रयत्नांना योग्य यश मिळणार आहे. नंबर सहा, मोठं झाड किंवा पिंपळ पाहणे. दीर्घकालीन स्थैर्य आणि धन टिकवण्याचं लक्षण. नवं घर, संपत्ती किंवा व्यवसाय वाढू शकतो.
नंबर सात, हत्ती, गाय किंवा उंट पाहणे. सौभाग्य, प्रगती आणि आर्थिक शक्तीचं प्रतीक. विशेषतः हत्ती दिसला तर राजयोग व भाग्यप्राप्तीचा इशारा असतो. नंबर आठ, प्रकाशमान दीप किंवा दिवा पाहणे. घरात येणाऱ्या शुभतेचं आणि पैशाच्या प्रवाहाचं चिन्ह. जीवनात नवी सुरुवात, प्रगती आणि भाग्याचा उजेड येतो. नंबर नऊ, स्वच्छ आकाश किंवा इंद्रधनुष्य पाहणे. अडथळे दूर होऊन संधी वाढण्याचे लक्षण. भविष्यात आर्थिक स्थैर्य आणि यशस्वी प्रकल्प मिळवण्याची शक्यता. नंबर दहा, स्वप्नात स्वतःला हसताना किंवा आनंदी पाहणे. मनोकामना पूर्ण होणार आणि मानसिक शांतता येणार. सकारात्मक विचार. शुभ स्वप्न म्हणजे देवाने पाठवलेला संकेत. तो ओळखा आणि आपल्या जीवनात सकारात्मकता आणा.